महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष मी प्रभाकर भैय्या देशमुख. ही रस्ता रोको आंदोलन करण्याची का गरज भासली या मोहोळ तालुक्यातील मौजे कुरूल येथे नॅशनल हायवे रोडला, की गेल्या पंधरा दिवसाखाली या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना अभिजित आबा पाटील चेअरमन त्यांनी प्रतिटन ऊसाला साडेतीन हजार रुपये दर जाहीर केला. त्याच्यानंतर माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या दोन युनिट विठ्ठलराव शिंदे कारखान्याचा प्रतिटनाला तीन हजार पाचशे एक रुपये दर जाहीर केला. त्याच्यानंतर आबांनी पुन्हा तीन हजार पाचशेवर दोन रुपये वार्षिक सर्वसाधारण सभेत जाहीर केला. परंतु मी पंधरा दिवस वाट बघत होतो की इतर बाकीचे जे राहिलेले कारखानदार आहेत अठ्ठावीस तीस कारखानदार, ह्यांना राग येऊन काय तर शेतकऱ्याबद्दल तळमळ वाटेल म्हणून ते त्याच पद्धतीने साडेतीन हजार दर जाहीर करतील असं वाटत होतं. परंतु पंधरा दिवस हे कारखानदार काय बोलत नाही म्हणल्यानंतर म्हणले ह्यांचा वेगळा प्लॅन दिसतोय. पुन्हा विधानसभा जवळ आलेले आहे, आचारसंहिता दहा पंधरा दिवसात लागते. मग मी विचार केला बाकीचे पक्ष संघटना गप्प आहेत, मग ही न्याय मागायचा कुणी? आपण गप्प बसलो तर राहिलेले कारखानदार सत्तावीसशे सव्वीसशे रुपये देऊन मोकळं होणार. त्यामुळं साडेतीनशे दर दोन्ही कारखान्यांनी जाहीर केल्याप्रमाणे तो दर इतर कारखान्यांनी सुद्धा द्यावा, कारण त्या विठ्ठल आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना आणि पंढरपूरच्या कारखान्याला जर परवडत असेल तर दुसऱ्या कारखानदाराला का परवडत नाही? हा जाब विचारण्यासाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलंय. साखरेला भाव चांगला आहे, उपपदार्थाला चांगलं मार्केट आहे, तीन हजारला नुसतं बघ्यात जातंय, मग कारखानदारांना तुम्हाला कसं काय परवडत नाही म्हणता?
अशासाठी तुम्ही भूमिका काय घेणार आहात?
मी जाहीरपणे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेची भूमिका असेल की गेल्या वर्षीचं जर थकीत ऊसाचं बिल नाही दिलं तर एकाही त्या थकीत कारखानदारांना ऊसाचं एक कांड त्यांच्या गावानीत टाकू देणार नाही. वेळ प्रसंगी मी आणि माझा शेतकरी आणि कार्यकर्ता गावानीत उड्या टाकून त्या कारखाना बंद पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सहा ते सात कारखाने आहेत की आणखी त्यांनी पहिला हप्ता सुद्धा दिला नाही.
नाही दिलेलं नाही. त्या कारखान्याचा परवाना रद्द करण्यासाठी येत्या दोनच दिवसात मी राज्याचे सहकार मंत्री आणि राज्याचे साखर आयुक्त यांना प्रत्यक्ष भेटून मी निवेदन देणार आहे की जोपर्यंत या थकीत बिल माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत त्या कारखान्याला चालू करण्याचा परवाना, गाळप परवाना देऊ नये. जाहीरपणे खरंच या सगळ्या पत्रकार बंधूचा मला अभिमान वाटतोय. अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही या रस्ता रोको आंदोलनात विचारलेला आहे.
अ, दूध उत्पादकाच्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या आपण कशा मार्गी लावणार?
दूध उत्पादकाच्या बाबतीत एक पाच वर्षा काढली जर प्रति लिटरचा दर काढला तर पाच वर्षापूर्वी सुद्धा पंचवीस रुपये सव्वीस रुपये दर दिला होता.
गेल्या दीड वर्षापूर्वी अक्षरशः अडोतीस रुपये प्रति लिटर शासनाने जाहीर केलेला दर होता. मग शासन असं कसं काय वागायला लागलं? चार महिन्याला पंचवीस रुपये, सव्वीस रुपये. पुन्हा विखे पाटील म्हणतात की तीस रुपये दूध संघानं दूध डेअरीने द्यायचं, वरचं पाच रुपये अनुदान आम्ही देणार. अहो विखे पाटील साहेब, त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागली. तेव्हा आता पन्नास टक्के दूध उत्पादकात सोलापूर जिल्ह्यातलं पाच रुपये अनुदान जमा झाले. वॅक्सिनचे पैसे अजून जमा नाहीत. काय दुसरं सोनाईचं जमा नाही. सोनाईच्या बाबतीत.